आयुक्तांना भेटलो, त्यांना पत्र दिलं आयुक्तांना का आयरेगाव इथे स्मशानभूमी लई जुनी आहे, ग्रामपंचायत काळापासून ग्र स्मशानभूमी ती रेडी आहे स्मशानभूमी. आणि तिथे मी त्याविषयी अचानक गेलो पावसाळ्यात नाळा सा साफ करण्यासाठी, तिथे बघा तिथे स्मशानात ग्रिलचा धंदा चालू आहे. एक ट्रक भरून ग्रिल तिथे पडलेला आहे. आणि ग्रिल कोणाचं बनतो माहिती आहे का? तिकडे फॉरेस्टची जमीन पुढे ते आहे आयरेगावात, त्याचा ग्रिलचे वेल्डिंग तिथे होते. मला तर शॉकच बसला. म्हणजे महापालिका जागेवर आपण बघतो, ज्या महापालिका जागा जा जागा टी डी आर दिलेल्या जागा आहेत तिथे एक तर ब बऱ्याच ठिकाणी अतिक्रम होतो. आता स्मशानात पण अतिक्रम व्हायला लागला. मी सांगळे सा सांगळे ना ते काय सांगळेच सांगळे साहेबांना फोन केला, त्यांनी फोनही उचलला नाही याबद्दल.
मग तुम्ही दिलेल्या पत्राची जा काय असेल?
आम्हाला आंदोलन करावं, दुसरं काय, आम्हाला एक आंदोलन करावं लागेल, उभं राहावं लागेल का त्या.
पण साहेब, तुम्ही तुम्ही तर आंदोलन करताय म्हणजे तुम्ही तर सत्तेत आहात.
हो, पण आंदोलन तर करा ना, समाज समाजकार्य स सार्वजनिक विषयासाठी तर सत्य आम्ही बाजूला ठेवू आणि आम्ही आंदोलन करणार त्यासाठी.
किती वर्षापासून हे सुरू आहे?
हे सुरू आता जस्ट मी गेलो होतो ते ब महिना दोन महिन्यापासून असेल ते ग्रिलचा धंदा, पण ते चुकीचं आहे ना सिस्टीम ही. महापालिकेच्या एखाद्या प प्रॉपर्टीवर स्मशानभूमी ते असं होतं, चुकीचं आहे ते.